नमस्कार मित्रांनो, आपल्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आज गुरुवार आहे, पण आज काय असा आपला डेली ब्लॉग असणार आहे आज पण. तर आता आपल्याला जायचं आहे क्लासला. होता वातावरण बघा कसं धुकं आणि डमट डमट करून ठेवला नाही, बारीक बारीक पाऊस पण पडतोय. तर आपल्याला जायचं आता क्लासला, पण वाजले किती सांगू काय, 12 वाजलेत. अजून मी घरीच आहे आणि आता आंघोळ केली आहे. तर राहुल आणि तिकडे गेलेत क्लासला, आपल्याला जायचं आहे, आपण खूप लेट होणार आहे, तर जाऊया फटाफट. तर काही आता निघालो आहे क्लासला, सौरभ पोचलाय आणि आपल्याला झालंय लेट, तर जाऊया फटाफट क्लासला. बघा चालतोय. तर आलोय मी क्लासच्या इथे, ट्रॅफिक पण आहे, गरम होत आहे गाईज. काल पाऊस पडला तेवढाच अजून पडलाय. तर जाऊया क्लासला, खूप लेट आलं, 1 वाजला. आले राहुल आलाय, प्रणित आलाय, सौरभ आलाय. आज मी एकटाच लेट आलोय, उठलोच लेट. काल जरा ब्लॉग पण बनवला नाही, काल पण ब्लॉग नाही बनवला, कारण की जरा काल प्रॉब्लेम झालेला, म्हणून काल ब्लॉग शूट करता आला नाही. तर जाऊया क्लासच्या आतमध्ये, बघूया. चला जाऊ. तर गाईज आलोय क्लासमध्ये, दोन टाकले. काय बोलतो राहुल? अरे मला वाटलं प्रणित आलाय, प्रणित ना आलाय, प्रणितला अजून बरा नाही म्हणून येईल नंतर. मी आज आलोय. चला आता यांचं लेक्चर आहे दोघांचा, मी आपलं काम करत बसतो, ते पूर्ण करत बसतो बरोबर. आधी 3 पडलेत. पीसी चालू करूया, मस्त भेटूया काम करताना. आई बघू शकता हा आठवडा नाही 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 कुऱ्हाड आहे, कुऱ्हाड बनवतोय, म्हणजे 3D कुऱ्हाड आहे. म्हणजे मला दाखवतो तुम्हाला, बंद करतो. हे बघा अशी आहे, लेक्चर आहे, ही इमेज आहे, त्या इमेज थ्रू अशी कुऱ्हाड बनवायची आहे. तर ती बनवूया. हे बघा माझी अर्धी झाली आहे बनवून, वाटतंय ना नीट.
तर ती दोघं गेलेत क्लासमध्ये, त्यांचा लेक्चर चालू आहे आणि आपण करूया काम, प्रोजेक्ट पूर्ण करायचे आहेत आपल्याला. तर भेटूया क्लास सुटल्यानंतरच. चलो बघा काम करून देतोय,
करून देतो ना, करून घेतोय.
करून.
त्याला माझा लेक्चर सोडून मला हे करायला लागतं.
मित्र मित्र असतात बाई.
मध्ये
नको नको, हे गाणं नको मला ऐकू. त्याला प्रॉब्लेम आलाय ते करतोय सॉल्व. हा माझ्याचा मास्टर आहे पण का उपयोगाचा नाही, एक पण प्रोजेक्ट झालेत नाही पूर्ण.
झाले तुमच्यासाठी थांबतोय.
आणि अनाडी बघा, हा अनाडी एक प्रकारचा. काय करतोय बघ, अजून लहानपणाचे गेमच खेळतोय. तोंड लपवतोय. तर जाऊया आता थोड्या वेळाने घरी, 2 वाजले, भेटूया बाहेर. तर गाईज निघालो आता घरी, जाऊया घरी फटाफट. आपला केस कापायचा मुहूर्त कधी येईल काय माहित नाही. बघा कसली वाढले, चला ऊन पडलंय. काय बोलतो?
पैसे दे.
अरे भाई पैसे जाऊ चल, मंदिराच्या बाहेर बसायला पैसे घेऊया. मंदिराचे झाले पैसे नाही आणलेत, 1 लाखचा पीसी घेतला नाही पैसे नाही आणलेत. तर काय बोललो, मंदिराच्या बाहेर बसायला जावे पैसे कमवायला.
खिशात फक्त एवढे 20 रुपये.
किती रुपये लागतात जायला?
तर गाई जाऊया घरी फटाफट. चला ऊन नाही, भूक पण लागली, असं आलो. अजिंक्यने फोन केलेला, म्हणलं यो जिमला जाऊया फटाफट जिम. चला चालतोय, भेटूया डायरेक्ट जिमच्या इथे, डायरेक्ट जिमच्या इथे भेटूया. चला आई आता आलो जिम मध्ये, आता वर्कआउट झाल्यानंतर भेटूया. लेग्स मारतो आज, तर जाऊया, भेटूया नंतर वर्कआउट झाल्यानंतर. काय मारतोय चिकू? लेग्स. ए हा पण लेग्स मारतोय, याला घेऊ नको तू, जा इथून, घरी जा घरी. तर आता चिकू चिकू बघा, चिकू बघा. काय करत होता, काय करत होता? नाही म्हणजे तमिळ मधला
पोड़ा कुदी.
अण्णा जरा मराठी मध्ये गाली दे ना,
पोड़ा कुदी. ये रिकॉर्ड करके डाल देगा.
दे ना मराठी मध्ये गाली दे ना.
क्या क्या बोल के बता दो, सिखा दो. गया कौन है तन्मय? कौन है तन्मय? कौन है तन्मय? भोसड़ी चा.
ये नाही, असं नको देऊ, असं नको देऊ. ते काय? एका हाताने दे, एका हाताने.
नंतर लास्टला.
अरे, आई चिकून ते गटच. हा, हा, ये का?
शिकू मधल्या बोटाने, मधल्या मधल्या रे, अंगठा नाही.
तर गाईस बघा, आल्याला सरप्राईज भेटलंय मला. हे बघा, अख्ख्या रमाबाईची लाईट गेलेली आहे. फक्त 10% मोबाईलला चार्जिंग आहे. थोड्या वेळात स्विच ऑफ होईल म्हणून ब्लॉग एंड करण्यासाठी मी घेतला मोबाईल. फक्त तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. तर आपण कोकणनगरच्या स्पर्धेत भाग घेणार आहे. तर गणपती येणार आहे म्हणजे 25 तारखेला. तो ब्लॉग बघा नक्की, एकदम भारी येणार आहे. आणि Instagramला फॉलो करा, तिथे व्हिडिओ बनणार आहे ती. म्हणजे व्हिडिओ अशी असणार की म्हणजे स्पर्धा अशी असणार की ती व्हिडिओ चांगली बनवेल त्याला प्राईज भेटणार आहे चांगलं. तर तो ब्लॉग बघा आणि ती व्हिडिओ पण बघा आणि म्हणून Instagramला फॉलो करा. DMमध्ये ID दिली आहे. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओ.